पत्रकार बांधवांचे मी हार्दिक स्वागत करतो. तसेच विचारपूर्वक आमचे सर्व संभाजीचे माजी सदस्य, सातारा येथे होणाऱ्या 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद विश्वास पाटील यांना देणे हा छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान आहे. आणि त्या विश्वास पाटलांना जर साहित्य मंडळ या साहित्य संमेलनाचा अध्यक्ष करत असेल तर संभाजी ब्रिगेड ते साहित्य संमेलन होऊ देणार नाही. कारण विश्वास पाटलांनी संभाजी या कादंबरीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांबद्दल अनेक आक्षेपार्ह मजकूर त्यामध्ये टाकलेला आहे. एकीकडे संभाजी महाराजांचं उदात्तीकरण करायचं आणि मधात हळूच त्यांच्या बदनामीचा मजकूर टाकून द्यायचा, ही जे काही ब्राह्मणी शैली त्यांनी वापरलेली आहे, ब्राह्मणी कावा जे वापरलेला आहे, ते अत्यंत घातक या लोकांसाठी, शिवशंभू प्रेमींसाठी आहे. 2005 साली त्यांची कादंबरी प्रकाशित झाली. त्यावेळेस संभाजी ब्रिगेडनं आक्षेप घेतला, त्यांना सूचना केल्या आणि त्यांनी सांगितलं की आम्ही ही कादंबरीमध्ये दुरुस्त्या करू. आज जानेवारी 2025 मध्ये ही 21वी आवृत्ती त्यांनी काढली, परंतु तसूभरही फरक त्या बदल त्यांनी केलेला नाही आणि त्यांची निवड अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी झाली. आणि म्हणून ज्या कादंबरीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी केलेली आहे ती कादंबरी घराघरात पोहोचावी आणि ती बदनामी कायम राहावी असा जो काही मानस विश्वास पाटील यांनी त्यांच्या चमूचा आहे तो आम्ही हाणून पाडू. संभाजी ब्रिगेड हे कधी सहन करणार नाही, कारण छत्रपती संभाजी महाराज हे एक शूर योद्धे होते, संस्कृत पंडित होते, अनेक पैलू छत्रपती संभाजी महाराजांबद्दल मध्ये होते आणि ते सर्व अखंड भारताची युवकांचे प्रेरणास्थान होते. आणि मग अशा संभाजी महाराजांचं जर कृत लिखाण करता आणि जे कॅरेक्टर त्यांच्या जीवनामध्ये कधी आलेच नाही ते कॅरेक्टर चुकीच्या पद्धतीने तुमच्या कादंबरीमध्ये कपोकल्पित पद्धतीने मांडसाल, तुमच्या डोक्यामध्ये जे चालते त्या पद्धतीने तुम्ही जर मांडणी करसाल तर ते अत्यंत चुकीचं आहे. ऐतिहासिक पुरुष, इतिहास पुरुष हे संभाजीराजे हे अतिशय दैदिप्यमान असं महापुरुष आहे आणि त्याची बदनामी संभाजी ब्रिगेड कधी सहन करणार नाही. जर विश्वास पाटलांना त्या जागेवर अध्यक्षपदी राहायचं असेल तर त्यांनी तात्काळ संभाजी नावाच्या कादंबरीमध्ये जे काही विकृत लिखाण केलेलं आहे ते लिखाण त्यांनी काढलं पाहिजे आणि छत्रपती संभाजी राजांच्या पुतळ्याजवळ जाऊन नाक घासून त्यांनी या सर्व शिवशंभू प्रेमींची माफी मागितली पाहिजे. अन्यथा संभाजी ब्रिगेड या साहित्य संमेलन होऊ देणार नाही, हे या प्रसंगी मी आपल्या सर्वांस सांगू इच्छितो. आणि या पद्धतीनं संभाजी ब्रिगेडची भूमिका पुढील काळामध्ये निश्चित राहणार. धन्यवाद.
काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारा.
आक्षेप काय आहे त्याचं?
त्या या संभाजी कादंबरीमध्ये अनेक आक्षेप आहेत आणि ते मी वाचणं म्हणजे ती परत मी बदनामीकारक वा भूमिका मांडणं अशा पद्धतीचं आहे. मी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं विश्वास पाटील आणि अखिल भारतीय साहित्य परिषदेला नोटीस पाठवलेली आहे की त्यांनी त्यांच्या ज्या लिखाणातून जे काम केलेलं आहे त्यामध्ये कलम 356(1), 356(2), 299 आणि 196 आणि 353 या कलमानुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करू शकतो. ही अशी नोटीस त्यांना आपण आमची संभाजी ब्रिगेडचे जे विधी सल्लागार आहेत ॲडव्होकेट मिलिंद पवार त्यांच्या मार्फत आम्ही नोटीस त्यांना पाठवलेली आहे. आणि संभाजी ब्रिगेड हे कायदा मानणारं संघटन आहे. मुद्द्याला मुद्दा आणि कायद्याला कायद्याला भूमिका आम्ही घेतोच. त्यामुळं आमची पहिली भूमिका ही कायद्याच्या दृष्टिकोनातून आहे आणि जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर मग आम्ही आमच्या पद्धतीने संभाजी ब्रिगेड आपल्या स्टाईलनं काम करते, हे तुम्हाला सर्वांना काही नवीन नाही.
पाच क्रमांक किंवा प्रकरण
आणि ते पाठवतो मी तुम्हाला.
ते तुम्हाला डिटेल पाठवलं जाईल, कारण प्रकरण सांगणं त्याच्यामध्ये एक प्रकारची बदनामी आहे, कारण अशा पद्धतीचं लिखाण यामध्ये आहे.
पान क्रमांक.
पान क्रमांक 1 पासूनच ती सुरुवात आहे. जे पात्रच नाही, गोतू नावाचं पात्र त्याच्यामध्ये दाखवलं नाही, ते पात्रच त्याच्यामध्ये नाही, त्या पात्रापासून त्यांनी सुरुवात केलेली. कारण संभाजी नावाची कादंबरी लिहित असताना संभाजी महाराजांचा कुठलाही उल्लेख न करता डायरेक्ट गोदूपासून सुरुवात त्यांनी केलेली आहे. गोदावरीचं हे पात्र त्याच्यामध्ये जीवनामध्ये कधी नव्हतं, तर अशा पात्र त्यांनी आणलेलं आहे. हंसा नावाचं पात्र आणलेलं आहे, त्याच्यामध्ये त्यांना दाखवलेलं आहे. असे वेगवेगळे पात्र जे संभाजी महाराजांनी कधी आयुष्यामध्ये मद्याला हात लावला नव्हता, त्यांनी त्याच्यामध्ये मद्यपी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या संभाजी राजा अख्ख्या 32 वर्षामध्ये त्यांनी 160 लढाया लढल्या आणि त्या जिंकल्या, त्याच्यामध्ये अपराजित राहिले. त्यांना कुठं घुसून होती हे सगळे ग्रंथी करायला. अशा पद्धतीनं त्यांनी वेगळ्या पद्धतीनं त्यांना नाच गाणं आवडत होतं, अशा पद्धतीने हे आवडत होतं, ते आवडत होतं, अशा पद्धतीचं विकृत लिखाण यामध्ये त्यांनी केलेलं आहे. आणि त्यांनी ती मांडणी एकदम अशा लॅविश शैलीमध्ये मांडणी केलेली आहे. कल्पना विस्तार, त्याला कल्पना विलास म्हणतो आपण. त्यांच्या डोक्यात जे चालते ते असंच असेल, असंच बसले असतील, हे असं असेल, असं म्हणजे हे का बघायला गेले होते का यांनी त्यावेळेस अशी चर्चा झाली. मग जंगे खाननी त्यांना मद्य ऑफर केला, मग ते म्हणले आम्ही आमच्या तारुण्यामध्ये खूप मद्य घेत होतो. अरे अवघ्या 32 वर्ष वय होतं त्यांचं, मग तारुण्य कोण त्या लहानपणी मद्य घेत होते की काय? तुम्ही कशासाठी बदनामी करता अशा पद्धतीने? तुम्हाला काहीच माहित नाही याच्यामधलं. त्यांचा इतिहास तुम्ही वाचा, अतिशय दैदिप्यमान असा इतिहास त्यांचा आहे.
370.
370 पेजवर एक उदाहरण त्यांना जसं कसं त्यांनी
30.
त्यांना दाखवूच आपण.
कारण हे आम्ही सगळं काही इतिहास हे वाचल्यानंतर अतिशय तळपायची आग मस्तकाला गेलेली आहे. आम्ही सर्वांना, कारण आज इतिहास ऐतिहासिक महापुरुषचे प्रेरणास्थान आहे, त्यांचा इतिहास तुम्ही कलंकित करून जर लोकांच्या घरात पोहोचवसाल तर उद्या प्रेरणास्त्रोत आपले संपले जातील. जे प्रेरणास्त्रोत आहे ते जिवंत ठेवण्याचं काम संभाजी ब्रिगेडने केलेलं आहे. जे विकृत इतिहास आहे ते विकृत इतिहास सत्य इतिहास समोर फोडून सत्य इतिहास समाजासमोर आणण्याचं काम संभाजी ब्रिगेडने केलेलं आहे. आणि संभाजी ब्रिगेड ही संभाजी महाराजांच्या प्रेरणा घेऊन स्थापन झालेली संघटना आहे आणि त्यांचा चुकीचा जर इतिहास कोणी मांडत असेल तर ते संभाजी ब्रिगेड कधी सहन करणार नाही. आम्ही वारंवार सूचना देऊनही त्यांनी जर ऐकलं नाही तर त्यांना त्या पद्धतीनं आम्हाला उत्तर द्यावं लागणार आहे. हे साहित्य संमेलन जर ते अध्यक्षपदी राहतील, त्यांनी जर दुरुस्त्या केल्या नाही आणि माफी मागितली नाही तर आम्ही ते साहित्य होऊ देणार
कधी दिल्या आणि त्यांनी उत्तर देणं कालावधी काही बंधन आहे.
नाही. आज त्यांना 25 तारखेला नोटीस बजावली विश्वास पाटील आणि अखिल भारतीय साहित्य परिषद पुणे.
नोटीसची कॉपी द्या, नोटीसची कॉपी द्या.
पाठव.
ते पाठवतो तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवतो.
25.
25/9 काल पाठवून दिली. काल मी पुण्यात आलो, पहिल्यांदा नोटीस त्यांना पाठवली, त्यांना माहिती पण दिली की हे चुकीचं आहे, तुम्ही या पद्धतीनं हे करा. तर त्यांनी सांगितलं मी व्हिडिओ पाठवला असं, तर तुम्ही व्हिडिओ पाठवून चालत नाही, कारण तुम्ही जे लिखाण केले ते खोडावं लागणार आहे तुम्हाला, त्याच्यातलं काढून घ्यावं लागणार आहे, ते माघारी घ्यावं लागणार आहे आणि नंतर तुम्हाला प्रति काढावं लागणार आहे. आज साहित्य संमेलनामध्ये तुम्ही लाखो प्रति छापसाल, तुमचा धंदा आहे समोर येऊन त्या प्रति पुस्तकं छापणं, लोकांकडे देणं, परंतु चुकीचा इतिहास लोकांच्या घरात चाललाय याचं काय भान ठेवणार आहे की नाही तुम्ही?
तर तुम्ही काही कालमर्यादा आणि कधी उत्तर द्यायचं किंवा काय याची
त्यांना आपण 15 दिवसात उत्तर द्यायला सांगितलेलं आहे, नाहीतर आम्ही आमच्या कारवाईला बाध्य राहू. त्यांना सांगितलेलं आम्ही, कारण कलम 356(1 नुसार बदनामी, अब्रू नुकसानी व मानहानी, 356(2 नुसार बदनामी, अब्रू नुकसानी व मानहानी बाबतची शिक्षा, 299 मध्ये धार्मिक भावना दुखावण्याचा हेतू पुरस्सर केलेले कृत्य, 196 मध्ये गट, वर्ग व समाजामध्ये वैमनस्य निर्माण करणे आणि 353 अफवा, खोटा मजकूर प्रकाशित करून सार्वजनिक शांतता भंग करणे या कलमाखाली त्यांना त्यांच्यावर गुन्हा दाखल करू की आम्ही त्यांना भूमिका घेतली, त्यांना या नोटिसा पाठवलेल्या आहेत. गुन्हे आम्ही दाखल करू आणि त्यांनी त्याच्यावर ऐकलंच नाही तर मग आम्ही आमच्या स्टाईलमध्ये भूमिका आमची बनवू.
5 लाख दिले आहे.
2025 आहे आता. वारंवार सूचना दिल्या त्यांना.
कायदेशीर 20 वर्षांनी तुम्ही महाराष्ट्राच्या घरामध्ये गेले.
कायदेशीर मला एक सांगा, आता तुम्हाला भेटल्यानंतर तुम्हाला सांगितलं की याच्यामध्ये दुरुस्त करा, तुम्ही म्हणले मी दुरुस्त करून घेतो, काही हरकत नाही, पण मी आता सध्या हे एका महिन्यामध्ये दुरुस्त करतो, 2 महिन्यात दुरुस्त करतो, 4 महिन्यात दुरुस्त करतो. जे जे त्या त्या वेळेसची टीम होती ती त्यांच्या मागं कायम राहत होती.
परंतु आज साहित्य संमेलनाचा अध्यक्ष झाल्यानंतर ते लाखो प्रती छापून लोकांच्या घरामध्ये चुकीचा इतिहास पसरवतील. त्यामुळं आता आम्हाला थांबता येणार नाही. त्यामुळे आम्ही त्यांना वेळोवेळी सूचना करूनही त्यांनी ते ऐकलेलं नाही. आज ही आवृत्ती माझ्याकडची आहे, ही जानेवारी 2025 ची आवृत्ती, आणि त्यांनी सांगितलं होतं की आम्ही त्याच्यात बदल केलेले आहेत, बदल दाखवतो आम्ही तुम्हाला, परंतु एकही बदल नाही. पूर्ण वाचली आम्ही ती कादंबरी, त्याच्यामध्ये कुठला बदल त्यांनी केलेला नाही. पहिली कादंबरी, पहिली आवृत्ती 2005 ची आणि 2025 ची सारखीच आहे. त्यामुळे त्यांना आता आम्ही आमच्या पद्धतीनं सूचना दिलेली. त्यांनी कशामुळं बदल केला नाही, काय केला नाही, तो त्यांचा प्रश्न. परंतु त्यांना बदल करणं आता कटिबद्ध बाध्य झालेला आहे. त्यांनी चुकीचा इतिहास त्यातून काढून टाकावा ही संभाजी ब्रिगेडची मागणी.
सर, ते त्यासाठी तज्ञ असतात जो काही ज्यावर होते, तर ते म्हणाले की त्याची मी सर्व महाराष्ट्राला माझी भूमिका लाईव्ह महाराष्ट्राला भूमिका सांगितली, मी त्या संदर्भात सर्व खुलासे केलेले आहेत. तर ते नेमके काय खुलासे आहेत तर ते समाधानकारक आहे?
त्यांनी त्याच्यामध्ये कुठलेच संदर्भ दिलेले नाहीत. कुठून काढला तुम्ही इतिहास? तुम्ही कादंबरी लिहिताय, ते इतिहास ऐतिहासिक पुस्तक नाही, आणि कादंबरी महापुरुषांची लिहिताय, तर महापुरुषांची कादंबरी लिहिताना त्यावर भान असलं पाहिजे. आपण महापुरुषांचं काय चर्चा झाल्या त्यावेळेस हे का बघायला गेले का? इतिहास आणि कादंबरी याच्यामध्ये प्रचंड फरक आहे. आणि कादंबरीच्या माध्यमातून महापुरुषांची बदनामी करत असाल आणि लिहिलेलं हे जे साहित्य आहे ते उद्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झाल्यानंतर ते ऑथेंटिक रेकॉर्ड मध्ये जाणार. सौ बका एक लिखा असं आपण म्हणतो, ते असे मीडियावर कितीदा बोलतील, पण लिहून ठेवलेलं हे काय करणार आहे? येणारी पिढी हे लिखा रेफरन्स बुक म्हणून जर घेतली आणि त्यामधून जर संभाजी राजांची बदनामी केली तर काय करणार? यावर संशोधन झालेलं आहे. अनेक साहित्यिक त्यामध्ये बसलेले होते, अनेक इतिहास अभ्यासकांनी संशोधन केलेलं आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांचं खरं चरित्र लोकांसमोर आणलेलं आहे. ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी राजधर्म कसा असावा म्हणून बुधभूषण नावाचा ग्रंथ लिहिला, नखशिखा, नायिका भेद, सात शतक हे सगळे ग्रंथ त्यांनी त्या 14व्या वर्षी लिहिले. ते संस्कृत पंडित होते, ज्यांना 17-18 भाषा त्यांना येत होत्या. असं एक दैदिप्यमान महापुरुष जे संपूर्ण भारताच्या युवकांना प्रेरणास्थान असलेले महापुरुष होते, ती प्रेरणा स्तोत्र संपून टाकण्याचं षडयंत्र हे विश्वास पाटलाच्या डोक्यात कुठल्या मानसिकतेतून आलं हे मला समजत नाही. त्यांनी जे काही लिखाण केलेलं आहे, आमचं एवढंच म्हणणं आहे, त्यांनी लिखाण केलेलं चुकीचं जे आहे ते त्यांनी जे आता खोडून टाकावं, सत्य इतिहासाच्या आधारावर त्यांना काय लिहायचं त्यांनी लिहावं आणि ते खोडून टाकावं. आणि फोडत असताना सर्व जनतेची नाक घासून त्यांनी माफी मागावी की मी जे केलेले ते अत्यंत चुकीचं केलेलं आहे, माझ्या माझ्या मनानं कपोलकल्पित मी लिहिलेलं आहे. ते तरी एसी मध्ये बसून लिखाण करणं अत्यंत चुकीचा दृष्टिकोन त्यांचा आहे.
आणि आज साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद त्यांना मिळालं म्हणजे या कादंबरीला त्यांना नैतिक अधिष्ठान प्राप्त झालं. म्हणजे एक कादंबरीचा रेफरन्स बुक म्हणून भविष्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी संबंध भारतभर वापरला जाईल आणि हेच या लोकांना पाहिजे. आणि मग चुकीचा इतिहास महाराजांचा कसा काय आम्ही पुस्तक देणार? त्यामुळे माणूस कोणी असो, त्यांनी तात्काळ याची दुरुस्ती केली पाहिजे आणि सर्व समाजाची माफी मागितली पाहिजे आणि आवृत्ती दुरुस्त केली पाहिजे. दुरुस्त झालेली आवृत्ती आमच्यासोबत चर्चा केली पाहिजे, आम्हाला दाखवली पाहिजे. काय असेल प्रश्न तर विचारा.
तर काही
तुम्हाला पान क्रमांक काही सगळे पाहिजे तर ते आमचे Santosh Shinde तुम्हाला सगळे पान क्रमांक वगैरे सगळे पोहोचून टाकतील, पाठवून टाकतील. त्याचे स्नॅपशॉट पाठवायचे, स्नॅपशॉट पाठवून देतील. परंतु ते जे काही लिहिले ते माझ्या तोंडून बोलणं म्हणजे परत मी अपमान करणं अशा पद्धतीने, त्यामुळे ते काही बोलणार नाही.
या लेखनाकडे ऐतिहासिक लेखन पाहता की कादंबरी पाहता काय?
ही पुस्तक एक तर लक्षात घ्या, महापुरुषांची कादंबरी कधी नसते,
हे असं विचारण्याचं कारण काय, कादंबरी लिहिताना लेखकांचे स्वातंत्र्य असतं की
बरोबर आहे. परंतु तुम्ही अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली जर महापुरुषांच्या बदनामी करत असाल तर ते कसं सहन करणार आहे? मग आपण म्हणणार आहे का, अरे ती एखाद्या माझ्या मुलाने ती कादंबरी वाचली आणि त्यांनी म्हणली अरे तुम्ही संभाजीराजांचं काम करता ते संभाजीराजे असे होते. नाही बेटा, ती कादंबरी होती, इतिहास वेगळा आहे, असं सांगणार आहे का आपण? महापुरुष होते, त्यांच्या नावावर तुम्ही जे चिकटवलं ते इतिहास होऊन जाणार आहे.
इतिहास
म्हणजे हे षडयंत्र आहे प्रचंड मोठं. महापुरुषांच्या नावावर कादंबरी काढायची, त्यामधून चुकीचा इतिहास लोकांसमोर दाखवायचा आणि मग सांगायचं की कादंबरी हे आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. परंतु अभिव्यक्ती स्वातंत्र्य लोकांची बदनामी करण्यासाठी नाहीये. एवढं महापुरुषांनी जे काम केलेलं आहे एवढ्या वर्षामध्ये ते बदनाम करण्यासाठी तुम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं नाही. त्याची काही मर्यादा असते, त्या मर्यादेमध्ये राहून तुम्हाला काम करावं लागतं. सैरवैर सुटता येत नाही कशामध्ये पण.
सर, शंभीच्या काळात जर लेखात माहिती नाही.
एक सॅम्पल म्हणून तुम्हाला 370 याच्यातलं पान दाखवतो तुम्हाला. अरबांच्या जहाजावर रुचकर मांस मटणाची लयलूट होती. उंची मद्याच्या बाटल्याही बक्कळ होत्या. जंगे खानच्या आग्रहाखातर शंभूराजांनी आणि कविराजांनी थोडेसे मद्य घेतले. मद्याचा चषक ओठी लावत शंभूराजे बोलले, आम्ही तारुण्यात मद्याचे आशक होतो. म्हणजे ते आशिक होते. नृत्य संगीतांचाही आम्हाला वावडं नव्हतं. म्हणजे हे अशा पद्धतीनं अगोदर त्यांचं उदात्तीकरण करायचं आणि मधामध्ये घुसून टाकायचं. शंभूराजे थोर होते, हे लिहिलं ते लिहिलं असं सांगायचं आणि मधामध्ये मग अशा पद्धतीने टाकून द्यायचं. म्हणजे लोकांच्या वाचत वाचत फटकन हे सबकॉन्शियस माइंडला पोहोचायचं आणि मग शंभू राजे असे होते ते दाखवण्याचं जे काही कट कारस्थान आहे विश्वास पाटलांचं. कारण हे सगळे आम्ही संभाजी महाराजांना मानणारे, शिव महाराज, शिव शिव आणि फुले शाहू आंबेडकर या चळवळीचे लोक आहोत आणि हा सत्य इतिहास बाहेर आला पाहिजे. याच्यामध्ये जे विकृतीकरण आहे ते विकृत इतिहास सोडला पाहिजे. त्यामुळे आमची ही भूमिका आहे. आम्ही त्यामुळे कायदेशीर पण आम्ही चाललो आणि आमच्या पद्धतीने पण.
सर, त्यांनी जर लिखाण मागे किंवा कालावधी कमी तुम्ही म्हणताय की
कालावधी कमी, दिवस रात्र एक करा आहे काय त्याच्यामध्ये, जिच्यात त्यांना पुरावे दिलेले आहेत ना,
हा, तुम्ही म्हणताय की संमेलन होऊ देणार नाही, कालावधी कमी, आणि त्यांनी जर लिखाण मागे नाही तर तुम्ही म्हणताय संमेलन होऊ देणार नाही. ते नेमके काय काय तुमची भूमिका किंवा काय?
त्यांना अध्यक्षपदावर राहू देणार नाही आम्ही, कारण ते नैतिक अधिष्ठान प्राप्त होईल त्यांना अध्यक्षपदावर राहिल्यानंतर आणि या कादंबरीला ते पुरस्कृत करतील, चुकीचा इतिहास पुरस्कृत होईल, हे आम्हाला मान्य नाही. आणि ही कादंबरी तर त्यांना मागं घ्यावंच लागणार. ते अध्यक्षपदी राहो अथवा न राहो, त्यांच्या मागात आम्ही राहणारच आहे. परंतु ते अध्यक्षपदी राहून जर ही कादंबरी त्यांनी मागं नाही घेतली तर त्याला नैतिक अधिष्ठान राहणार. त्यामुळे जर ते अध्यक्षपदी असतील आणि त्यांनी कादंबरीमध्ये आडेवेडे जर घेतले, ती कादंबरी तर आम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करू, खटले दाखल करू, कादंबरी त्यांना मागे घ्यावं लागणार आहे, नाही तर आम्ही आमच्या स्टाईलनं आंदोलन करू, त्यांना काय करायचं करू, पण ती कादंबरीमधले जे काही चुकीचा इतिहास ते मागं घ्यावाच लागणार आहे त्यांना. पण अध्यक्षपदाच्या अगोदर जर घेतला तर ते अध्यक्षपदी राहू शकतात, पण जर त्यांनी नाही घेतला तर मग ते आमच्या स्टाईलनं आम्ही आंदोलन करू. आणि ते अध्यक्षपदी असताना जर त्यांनी नाही घेतलं तर ते आम्ही साहित्य संमेलन सुद्धा होऊ देणार. आणि आम्ही सातारचे राजे उदयनराजे भोसले, शिवेंद्रराजे भोसले, छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, छत्रपती उदयनराजे भोसले, तसेच कोल्हापूर संस्थानचे छत्रपती शाहूराजे, त्यांची सुद्धा आम्ही वेळ घेतलेली आणि त्यांना सुद्धा भेटणार आहे. त्यांना सुद्धा या सगळ्या भूमिका आमच्या समजावून सांगणार आहे. कारण ऐतिहासिक महापुरुषांची बदनामी, त्यांच्याच वंशजांची बदनामी कशा पद्धतीने करतो, आम्ही विचाराचे वंशज आहे, वारसदार आहे, परंतु ते स्वतः त्यांचे वंशज आहेत, त्यामुळे त्यांच्या समोर सुद्धा ह्या गोष्टी गेल्या पाहिजेत. भूमिका आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने त्यांना सांगणार. नाही, आम्ही घेतली नाही भेट आता. आता आम्ही त्यांचा, आम्ही अगोदर आमची नोटीस दिलेली आहे, तर आमची टीम त्यांची भेट घेईल, जे आमचे विचारवंत आहेत, टीम आहे, ती मंडळी आहे, यांची भेट घेईल आणि त्यांना या सगळ्या गोष्टी दाखवून देईल त्याच्यामध्ये. आणि ते काय वेळ कालावधी, जसं सर म्हणतात, कालावधी काय जानेवारीमध्ये साहित्य संमेलन.
20 वर्ष त्यांना राखून द्यायला.
सगळं दिलेलं आहे ना, त्यामुळे आता ही चर्चा करतील आणि त्यांना बदल बदल करावं लागणार. त्यांनी सहज घेत असतील तर मग त्यांना त्यांचा हे असतो, फेस the consequences.
धन्यवाद.
धन्यवाद सर, सर्व पत्रकारांना धन्यवाद. आमची भूमिका ही आपण समाजासमोर, लोकांसमोर मांडावी ही आमची प्रामाणिक विनंती तुम्हाला सर्वांना. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद.